या आता गणपती बाप्पा आणायला चाललेत.
नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना?
टोप्या घातली नाहीत आई म्हणते आतून.
तर आता आपण चाललोय गणपती बाप्पांना आणायला.
छत्री घेतली, एकच घेतली हो ना?
चला तर मग जाऊया. टिकली नाही लावली.
ही तुमची लाडकी ओमी बिना चपलीची आली गणपती आणायला.
होती ना.
लावा ना, हे घे म्हणतो.
तुला नाही लावताय.
पैसे सांगितले काय?
या डायमंड किती सांगितले होते त्याला?
डायमंड कितीचे सांगितले होते?
डायमंडचे माहित नाही, ते पप्पांना माहिती.
ओ, डायमंड कितीचे बोलला?
लाखनाला काय बोलला होता तुम्ही?
ठीक आहे.
कारण का दोन चार राहिले होते ना, तेव्हा तो बोलला होता तुमच्या इथे घ्या म्हणून.
हा हा
नाही तर मग बघा तुम्ही, मग काय भेटलं की घ्या तुम्ही
पप्पा
हो हो,
त्याला, काय नाही.
पप्पा
ते भेटतातच मला.
हा
आहे ना, हा
हम्म.
चालू आहे, इकडून काढ की समोरून.
द्या तुम्ही.
तेच बोललो होते की हिला
हा.
किती बंद गणपतीचे
लावतो.
हा, जाऊ.
लाखन काय तुमचा माणूस आहे.
हम्म.
होय.
तर मेवना आहे.
हो तेच ना, नातेच पडतं ना सगळं.
हो.
विवेकच्या पण गाडीवरून कोण गेलं?
काय माहिती.
तू बसला असतास गणपती घेऊन.
नाही नाही, मी गाडी चालत नाही.
पप्पा साईडला वा.
तू चालत जाणार आहे?
हा.
आधीच सांगितलं वाटतं.
म्हणून तर त्याचं निवांत आहे.
पण चालत नेण्यात जी मजा आहे ना ती गाडी
हा
नाही तर काय.
बिडीत नाही. तू काय पण बघ, विसर्जन पण चालत नेणारी जी मजा आहे ती अशी गाडी बिडीत नाही.
हो,
आम्ही पण आमचं चालतच आणतो नाही.
हो.
आज शुक्रवार आहे,
हा. हो, आज शुक्रवार.
गुरुवारी. हा, गौरी आणून जाणार आम्ही.
रात्री बसणार काय?
हा, संध्याकाळी.
तुम्हाला असा बांधणार, तसं नाही
कसं
तोंडावर.
नको झालं? छत्रीला हे घ्याल ना दीदी, चप्पल आहे.
सोडा. चला म्हण की दाद्या.
गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती होय बघ चालू आहे ना.
हा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
जाऊया अजून तिकडे.
पाणी देताय? हा,
जय सोय. कोण म्हणत?
सगळं चिखल चिखल आहे मागं.
हं?
मागं सगळं चिखल चिखल आहे.
हो का?
नाही, तुमचे पाय बरबटले ते बघा.
ए नीट चला.
गणपती बाप्पा,
मोरया.
मंगल मूर्ती, हुंदीर मामा की जय, खाया बियाची जय.
मोरया. सोय.
हर्षू आला बघा जवळ. या फुलं द्या.
चल. जा, चाल जा पुढं. तिथे जा. धरलेस कशाला मला आवडतेस?
पप्पा वरती आहे ना कलर कलरचं आहे.
हा, हिरे लावलेत.
चौकोन चौकोन
हा.
असं केलंय, असं केलंय.
हा, गणपती बाप्पा आणायला ओमी बघा तुमची कशी लाडकी ओमी तुमची बिना चपलीची आली. गाडी आली, गाडी आली पाठीमागून. चला चल पटापट दे पुढं चल, माझ्या पायात नको येऊ मधीच.
बरं आहे ना? मी तुमची लाडकी ओमी. तुम्ही बरं आहे का? ओमी आणला का गणपती बाप्पा?
चला
आम्ही बघा आणलाय गणपती बाप्पा.
चल चल दाद्यासोबत चल. चल ना, पाण्यावर खेळतेस, पाण्यावर जातेस तिथं खेळायला, भिजायला.
हा,
चल ना पटापट
गणपती बाप्पाला इथेच ठेवायचं का?
चल, मी येतो की, मी घरी मी जाईन. आ
पाण्यात टाकायचा गणपती बाप्पा.
चल ना तिथे.
ते तर खरं होतं म्हणून आलो.
अय धडकी काय काय नाही, तू व्हिडिओ काढतोस धर. दिसतोय का आम्ही सगळे?
हो.
आता हर्षू व्हिडिओ काढतोय. पडशील पडशील पडशील.
हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर बाबा की जय, खाया पिया जय.
देवा गजानना आरती तुझला,
हर्ष बघा कसं चालतंय तर. फोटो काढते म्हणून.
देवा गजानना आरती तुझला.
गेला पाऊस.
गेला तिकडे काढतोस, तिकडे दिसतोय गणपती बाप्पा.
नाही, मागच होते, मागच होते.
मग पडशील.
दिसतंय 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 दिसतंय. असा गप्प जातो. बघ.
देवा.
बस.
हा हा दिसतोय, पण या झाडातून नाही दिसत आहे तुम्ही ना. हा चौकून ना थांबा, येत नाही नीट.
हा
वाकडं हालतोय हालतोय पप्पा. ganapati bappa घेऊन येते आता ह्या रस्त्यात.
हा बघा इकडे दाखव.
हा बघा, थांबा. हो का,
कसा आहे आमचा bappa
कसा आहे आमचा bappa सांगा कमेंट मध्ये.
सांगा कमेंट मध्ये.
करू बंद.
पुढचा काढ परत रस्त्याचा. पाऊस पडतोय bappa, चमक्याने ते डाग दिसले जसे पाण्याचे. द्या द्या उघडा छत्री द्या, लयच पडतोय. जवळ कुठं असं ठेवा ना लांब, दांडा जवळ यायचा. हा
कुठं?
बाप्पा मोरया रे चरणी ठेवी माता, बाप्पा मोरया रे.
चरणी ठेवीत माता. हालतोय पप्पा व्हिडिओ.
तो खाली जाशील. हो या.
आई ganapati bappa आले, ganapati bappa आले, अर्जुन आले पण आई गणपती बाप्पा आले, आई गणपती बाप्पा आले.
इकडे जा. आणि आता पडली ना, मग पाय धुवायला देते.
इकडे.
झाली होती त्याला ना.
का पॅन्ट तर गंडी.
आणि काय तिथं? तिथं तो बघल.
हा?
काय नाही मान दुखायची.
चल चल, सोडा बाप्पा.
चल पुढे. काय
काय सोडा?
गणपती बाप्पा
अरे व्हिडिओ काढतोय ना?
पाय धुवू दे.
चालू आहे आज. चला, दिसतोय का?
हा हा दिसते.
दिदी दिसते? ओ आता जा हर्षाच्या डोक्यावर जा चिंबूल. ये बाहेर ये.
करण ना.
ए हर्षू भारी आहे.
ये.
ये गणपती बाप्पाला घ्यायला.
ए तो डोकं काढ,
ये डोकं काढ.
देस टावेल.
सोड तू.
बाब्याला देस तू.
कुठं आहे तो? ये
जा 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 खाली चिमुल ये डोक्यावर.
ये.
ठेव,
अरे वा.
व्हिडिओ काढ ऋषा, व्हिडिओ काढीत आतमध्ये जा. पूजा केलीस ना, आतमध्ये जा, देवाच्या रूमात जा घेऊन मोबाईल.
चल.
थांबा, सोडा तुम्ही.
काय सोडा,
मी धरला आहे.
काय सोडा? ये.
मागे जा ऋषा, आज देवाच्या रूमात जा तू.
चल चल तू पुढे चल.
चल बाबे चालत.
हर्षू पुढे चल, चल.
बाबे पाय धुवायला ये तू. दीदी तू सरक, दीदी तू सरक.
धुतला ना, धुतला ना पाय?
कुठे आहे?
दार उघडला असेल.
ये पायावर पाय दिली, ये इथे.
अरे गणपती बाप्पा आले. अरे वरड
कुठं ओरडत नाही ते असं काय लागतात का?
दादा बोल. अरे वरती उभा राहा सरळ. हा का?
बाई, आली आहे, केस पकडून आली.
हा बोला.
टाइम झाला म्हणजे.
आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमची पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
आवाज येते काय?
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा रे बाप रे बाप, भीती नाही वाटत त्याला. आमच्या बाप्पाने गणपती आणला.
झाला.
हा.
संपले बाप्पा, सगळे बाहेर निघाले आपले.
हम्म.
ये ना, आपण पाठवला तिला. छोटा जातो. पप्पा, हा पिवळा घरात पाठवला.
हम्म.
आपण निघलो. हा ganapati bappaचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.